राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर तुरंबे या गावातील तरुणांची सैन्य दलातील अग्निवीर योजनेअंतर्गत निवड झाली आहे. हे वृत्त कळताच परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. ग्रामीण भागातील तरुणांनी जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर मिळवलेल्या यशामुळे गावकऱ्यांचा आनंद द्विगुणित झालाय. अनेक ठिकाणी जल्लोष करत ग्रामस्थांनी मिरवणूक काढून अग्निवीरांचा सत्कार केला. राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर तुरंबे गावातील तरुणांची अग्निवीर म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे या गावातील वातावरण आनंददायी बनलंय. अनेक गावात मंगळवारी रात्री निवड झालेल्या तरुणांची ग्रामस्थांनी मिरवणूक काढत शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे ग्रामीण भागातील तरुणांना देशसेवा करण्याची संधी मिळाली आहे. ते भरीव काम करतील असा विश्वास ग्रामपंचायत सदस्य सागर भावके यांनी व्यक्त केला. मंगळवारी रात्री निवड झालेल्या तरुणांच्या सन्मानार्थ विविध गावांमध्ये ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढण्यात आल्या. गावकऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत घोषणा देत या तरुणांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. महिलांनी औक्षण करून साखर पेढे वाटले तर ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिले. या निवडीत कपिलेश्वर गावातील अनिरुद्ध सिद्धेश्वर पाटील, ओंकार महादेव कवडे, प्रथमेश युवराज पाटील तर तुरंबे इथल्या सौरभ लहू भोईटे, विभास रघुनाथ भावके यांची अग्निवीर म्हणून निवड झाली आहे. या निवडीमुळे परिसरातील इतर तरुणांनाही सैन्यात भरती होण्यासाठी प्रेरणा मिळत असून देशसेवेची भावना अधिक बळकट होतीये.